नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड येथील प्रसिद्ध व्यापारी प्रकाशदादा शेडगे यांना नुकताच आदर्श व्यापारी पुरस्कार जाहीर झालेला आहे. श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्था आंबोडी सासवड संचलित जिल्हास्तरीय संस्कार सिंचन शिबिर चला सुसंस्कारी विद्यार्थी घडवूयात या संस्थेच्या माध्यमातून प्रकाशदादा शेडगे यांना आदर्श व्यापारी पुरस्कार नुकताच प्रदान एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. प्रकाशदादा, आपलं विशेष अभिनंदन. नगरशेठ म्हणून आपली या पंचक्रोशीमध्ये मोठी ख्याती आहे. एक जुने सासवडमधील व्यापारी पेढी म्हणून शेडग्यांना ओळखलं जातं. शेडगे ब्रदर्स, प्रमोद मसाले आणि आपलं जे मंगल केंद्र आहे याची ख्याती संपूर्ण तालुक्यामध्ये आहे. आज हा आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे, नेमकं या पुरस्काराबद्दल बोलताना आदर्श व्यापारी पुरस्कार आपल्याला देण्यात आलेला आहे. व्यापारी आणि आदर्श याबद्दल काय भावना आपण व्यक्त कराल? कशा प्रकारे तुम्ही आदर्श व्यापार करता?
त्याचा असं आहे, व्यापार हा नफ्यासाठी केला जातो आणि जर तुम्हाला आदर्श व्यापारी व्हायचं असेल तर नफ्याचं नुसतं बघून चालत नाही. तर त्याची जे ज्या माणसाचं आपण मदत करतो, आता ह्या संस्थेला मी सर्व प्रकारची मदत करतो, त्यांचं पेमेंट पण येतं, थोडंफार उशिरा येतं, पण तिथं जी मुलं शिकण्यासा शिकण्यासाठी आहेत त्यांची कधी मी अडचण येऊन दिली नाही आणि त्यांना लागेल तेवढं सामान मी माझ्या परीने त्यांना देत असतो. त्यांची अडचण करत नाही.
नेमके आपलं व्यवसायाचं स्वरूप काय काय, कोणकोणत्या प्रकारचे व्यवसाय आहेत आपले?
माझं आता किराणा मालाचं दुकान आहे. नंतर जे औषधी असतात कच्च्या स्वरूपातले आयुर्वेदिक औषध त्याचं दुकान आहे. प्रमोद मंगल केंद्र म्हणून ग जे का कार्यासाठी लागणारी भांडी, टेबल, खुर्ची, गाद्या, नंतर फॅन, एअर कूलर अशा सर्व वस्तू मी लोकांना भाड्याने देत असतो.
प्रमोद मसाल्याची, प्रमोद लोणच्याबाबत काय तुमचं उत्पादन कसं?
प्रमोद मसाल्याची सुरुवात ही आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली साधं एक कांडप घेऊन सुरुवात केली होती आणि त्यानंतर हळूहळू माझा व्यवसाय वाढत वाढत आज आई आणि आमच्या काकींनी बरीचशी मदत केली किंवा त्यांनी सा व्यव व्यवसाय चालू केला. मी त्यांना सर्व प्रकारची मदत केली. नंतर आमच्या घरातली जागा ती अपुरी पडल्यामुळं डुमेवाडी इथं आम्ही मोठी जागा घेऊन मोठ्या प्रमाणावर हा धंदा चालू केला.
तुमच्या दुकानात साधारणतः हजारच्या पेक्षा जास्त वस्तू आहेत. ते वस्तू सापडतात कशा, त्याचे बाजारभाव कसे सांगता आणि ग्राहकाला कशा प्रकारची तुम्ही सेवा देता?
आता हे वस्तू सापडतात म्हणजे हे नैसर्गिकच आहे, भाव पण आमच्या लक्षात राहतात, कारण हे सर्व आम्ही आवडीने करतो. त्यामुळं आपण जी गोष्ट आवडीने करतो त्याकरता विशेष असे खास आठवावं लागत नाही, काय नाही. तर अशा पद्धतीने आम्ही ते सर्व वस्तूंची नावं की म्हणा. आणि दुसरं म्हणजे असं एखाद्याने एखादी वस्तू आणायला सांगितली तर आम्ही ती वस्तू त्याला आणून देतो. आयुर्वेदिकमध्ये जवळजवळ आमच्याकडं शंभर प्रकारचे औषध आहे.
विशेषतः मृत्यूबाबत मृत्यूनंतरचे जे विधी असतात त्याची तुमच्याकडे सर्व उपलब्धता आहे, पण त्याला टाइम टेबल नसतंय. मग हे टाइम टेबल तुम्ही स्वतः कसं ॲडजस्ट करता?
आपलं टाईम टेबल न सांभाळता आम्ही ग्राहकांचं टाईम टेबल सांभाळतो. आणि त्याचं कसं आहे, ते काय काय ठिकाणी इमर्जन्सी असती, त्यामुळं त्यांना ते सामान लागत असतं. त्यामुळं कधी कुणाचा फोन आला, काय झाला, रात्री असो किंवा पहाटे असो, आम्ही सर्व प्रकारचं ते सामान त्यांना ताबडतोब उपलब्ध करून देतो.
ग्राहक अनेक प्रकारचे असतात. कटकटी करणारं असतं, महिला ग्राहक असतं, शोधक ग्राहक असतं, चौकशी करणारं ग्राहक असतं, उधारीवरचं ग्राहक असते, रोखीने ग्राहक असते, त्याला स्वस्त पाहिजे असतं. या सर्व ग्राहकांच्या प्रश्नांना उत्तर देत असताना आपण ताजे तवाने हसतमुख कसे राहता?
त्याचं कसं आहे, ग्राहक आपला देव मानल्यामुळं कुणाचा काय रागराग करायचा नाही, काय नाही. आलेल्या ग्राहकाला योग्य आपुलकी दाखवून जर आपण ते काम सचोटीने केलं तर त्या ग्राहक बी आपल्या कसं होतात, त्यांना आपला स्वभाव पटतो आणि ते वारंवार आपल्या दुकानाला भेट देतात.
आज आंतरराष्ट्रीय अशा प्रकारच्या किराणा मालाच्या अनेक कंपन्या बाजारपेठेत आलेल्या आहेत. मसाल्याचे अनेक उत्पादक राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर जाहिराती करतात. दूरदर्शन किंवा T V, Doordarshan, T V माध्यम, वृत्तपत्र, मीडिया, प्रिंट आणि सोशल मीडिया याच्या माध्यमाचा वापर केला जातो. मग या भांडवलदारांच्या पुढं आता हा किराणा माल व्यवसाय असेल तुमचा, तर कसा तुम्ही तग धरून राहणार आहात?
ते मॉल वगैरेचं कसं असतं, तिथं माल मांडलेला असतो आणि ते तुम्हाला मोहात पाडतात. एखादी वस्तू घ्यायची असली तर तुम्ही दहा वस्तू तिथं घेता. आमचं कसं आहे, एखाद्या वस्तूचं महत्त्व आम्ही स्वतः त्या गिऱ्हाईकाला पटवून देतो की हा मसाला कुठला आहे, कशा प्रकारचे वापरायचा, तुम्हाला काय पाहिजे. समजा तुम्हाला तर्रीबाज पाहिजे, तिखट पाहिजे, मीडियम पाहिजे, त्या पद्धतीचे आम्ही त्यांना मसाले देतो वेगळे वेगळे. लोणच्याचे आमच्या घरगुती पद्धतीने बनवल्यामुळं ते चव वेगळी. आणि ते जे मोठे कारखानदार आहेत त्यांचं मशिनरीला काय भावना नसतात. आलं लिंबू टाक तोडून, आली कैरी कर फुगा, त्यात मसाले भर, आणि ते असं पद्धतीने ते पॅक केलेलं असतं. इथं आम्ही प्रत्येक गोष्ट ही वैयक्तिकपणे लक्ष देऊन काळजीपूर्वक त्याचं पॅकिंग बिकिंग करतो. त्यामुळं काही काही ग्राहक मुद्दाम आमचे मसाले आणि लोणचे न्यायला येतात, लांब लांबून येतात, पुण्यावरनं येतात. दुसरं म्हणजे मसाल्याचं असल्यामुळं मिरची आणि सौदा घ्यायला पुण्यावरनं लोक येतात. काल आता खडक वाचल्यावरनं एक जण आलता मिरची न्यायला. असे लांब लांबून येतात, आपल्या दुकानाला भेट देतात.
पुण्यात जसं वैद्य खडीवाले आहेत, आता तुम्ही तर डॉक्टर शेडगे, वैद्य शेडगे अशा नावाने ओळखले जाता.
हम्म.
मग नेमकं लाखो रुपये खर्च करून, हजार रुपये खर्च करून आपल्या वेदना कमी होत नाहीत, एखादं आपल्या जो आजार आहे तो राहत नाही, मग तुमच्याकडे काय जादू आहे की सोनबाने काय तुम्हाला मंत्र दिला आहे पुरंदर किल्ल्यावरच्या?
जादू बिदू काय नाही, हा एक प्रकारचा आजीचा बटवा आहे. आणि साध्या साध्या गोष्टी इतक्या उपयोगी असतात. परवा एक आला ग्रस्त, जे जे माझे संबंध चांगले आहेत, म्हटला मी तीन हजार रुपये घालवलेत, तर त्याला अशी पोटात त्याच्या साफ होत नव्हतं पोट, त्याला फक्त पंचवीस रुपयाचं मी इसबगोल दिलं आणि तो काल दुसऱ्या दिवशी सांगायला आला की एकदम ओके, औषध एकदम लागू पडलं. असं पण असतं.
अशा प्रकारे सर्व प्रकारचे ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचा प्रयत्न शेडगे कुटुंब सातत्याने करत आहेत. आता हे तिसरी चौथी पिढी तुमची आहे, पाचवी पिढी तुमची आहे आणि या व्यवसायामध्ये आणखी उन्नती होत चाललेली आहे, व्यवसाय वृद्धिगत होत चाललेला आहे. त्यांना द्याव्या तेवढ्या धन्यवाद कमीच आहेत. त्यांच्या यशाचा असा हा जो आलेख आहे तो चढता निश्चितपणे राहील. त्यांना पुरंदर न्यूजच्या वतीने शुभेच्छा. आता त्यांचे काही मित्रवर्य आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज साधणार आहोत. प्रकाश ढवळे आपल्या समवेत आहेत. ढवळे साहेब, काय तुम्हाला सांगता येईल?
प्रकाश दादा याला आम्ही बालपणापासूनच आमची मैत्री आहे. आम्ही चार पाच मित्र होतो, त्यांच्या ला लहानपणापासूनच घरातच होतो आम्ही. तसं आम्ही बघतोय तसं त्यांच्याकडे कष्ट करण्याची फार मोठी जिद्द आहे. त्यामुळे आज त्यांनी जवळजवळ शंभर दोनशे वर्षापूर्वीचा व्यवसाय आज कुठल्या कुठं नेऊन ठेवला आहे, ही सर्वस्वी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याला जे पुरस्कार मिळाला काल, त्याबद्दल आम्ही आमच्या सर्व मित्रांतर्फे त्याचं अभिनंदन करतो.
आपल्या समवेत या ठिकाणी रामभाऊ जगताप आहेत, प्रतापराव जगताप आहेत, संजय मेत्रे सर आहेत, यांच्याही आपण यांच्याशी आपण हितगुज साधणार आहोत. संजय मेत्रे, तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः प्रकाशचं मनापासून अभिनंदन. हे पुरस्कार जो मिळाला त्याला, हा हरहुन्नरी माणूस आहे. अगदी बालवाडीपासून आम्ही एकत्र आपण सगळे मित्र आहोत. त्याला बालवाडीपासून ओळखतो. अत्यंत हुशार, सर्व त्याला मुखोद्गत. आता तुम्ही सांगितलं औषधाचं, वेगवेगळी औषधं त्याला कुठल्या आजारावरती कुठली औषधं दिल्यानंतर आयुर्वेदिक उपाय होईल हे सगळं माहिती आहे. एक उदाहरण आहे त्याच्यामध्ये, एकाला डायलिसिस चालू होता, त्याची परिस्थिती नव्हती, ती अत्यंत गरीब बाई होती, आमच्या डोळ्यासमोरच घडलेली घटना आहे. तर त्यांनी ती बाई आली की काय करता येईल याच्यावरती, त्यांनी दोन तीन प्रकारची औषधं, ते सराटा वगैरे काहीतरी नावं त्यांनी सांगितली, ती औषधं दिली. दोन महिन्यांनी ती बाई आली की तिचं डायलिसिस बंद झालं, पूर्ण सगळं कव्हर झालं. ह्या बारीक सारीक गोष्टी त्याला वंशम परंपरेनं मिळाल्या त्याच्या आजोबांकडनं, कारण ही सगळी औषधं सासवडला कुठेही मिळत नाहीत, ती त्याच्याकडे मिळतात. शेडग्यांचं दुकान असं आहे की जन्मापासून मृत्यूपर्यंत, त्यात किराणामाल पण आला, सर्व वस्तू त्यांच्याकडे मिळतात. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे याचं मनापासून ग्राहक देवो भव, ग्राहकालाच देव ही मानलेला आहे, त्याच्यामुळं त्याचा उन्नती ही प्रचंड झालेली आहे आणि होते आहे. न रागवणारा, न चिडणारा, सतत आनंदी दिसणारा, वेळेचं कुठलंही टायमिंग न सांगणारा, केव्हाही तत्पर असणारा, रात्री बारा आणि एक वाजता भांडी नेण्यासाठी आणि अंत्यविधीचं साहित्य नेण्यासाठी त्याला उठवलं जातं, न कटकट करता हसतमुखानं सगळ्या या गोष्टी करतो. असा हरहुन्नरी मित्र होणे नाही. अत्यंत चांगला मित्र आमचा आहे, याला अजून चांगले पुरस्कार मिळत याबद्दल मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रताप जगताप बोलतोय. माझा लहानपणीपासूनचा मित्र प्रकाश शेडगे याला हा जो व्या आदर्श व्यापारी पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी त्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. प्रकाशचं मी पाहतोय, त्याला लहानपणापासून व्यवसायामध्ये तो आहे. अगदी म्हणजे व्यवसायाचा वडिलांपासून आजोबांपासून त्याला बाळकडू मिळालेला आहे आणि त्यांच्याकडं जे आयुर्वेदिक औषधं आहेत ते पहिल्यापासून खूप मोठ्या प्रमाणावर असायची. गावात कुठेही काय लागलं औषध ते कुठं मिळेल तर ते शेडग्यांचं नाव सांगितलं जायचं पूर्वी, आणि आजही सांगतात की शेडग्यांच्या तिथे जावा, तुम्हाला ती वस्तू मिळेल. आणि जरी नसेल तरी प्रकाशचा स्वभाव असा आहे की ते त्याला सांगणार मी तुम्हाला हे उद्या औषध आणून देईन, आणि त्याला नुसतंच औषध नाही, त्याच्या मागची सगळी पार्श्वभूमी माहिती असते, तो आणखीन काय औषधं सुचवतो त्यातून जेणेकरून लोकांचा खूप फायदा होतो. मलाही असंच बऱ्याच वेळेला काही औषधं लागली तर तो सुचवत असतो, देत असतो. तर अतिशय कष्टाळू, प्रामाणिक आणि लोकांना तसा धरून ठेवणारं असं हे कुटुंब आहे. आणि व्यवसाय त्यांनी कांडपपासून ते कारखान्यापर्यंतचा व्यवसाय अतिशय कष्टातून वाढवला. आणि एकच पिढी नाही असं, त्यांचं पिढ्याने पिढ्या घरातले सगळे लोक कष्ट करून आले. काकी या, आबांच्यापासून या, आबा, काकी, प्रकाशची आई, भाऊ, आता मुलंही सगळे, वडील, सगळ्यांनी अपार कष्ट घेतलेले आहेत. आणि कधीही वेळ वगैरे याच्याकडे त्यांनी बघितलेलं नाही. आता इतका उशीर झाला असं की रात्री अकराला म्हणलं तरी त्यांची कष्ट करायची तयारी असती, गडी नसतील तरी त्याची काळजी करत नाही, स्वतः कष्ट करणारी ही मंडळी आहेत. आणि त्याचंच यश म्हणून त्यांना ही जी आज जी वास्तू दिसते, मोठा कारखाना दिसतोय, एवढा लोकांचा जनसमुदाय त्यांच्या पाठीशी आहे, हे जे पुरस्कार त्याला मिळत आहेत याचं सगळ्याचं श्रेय हे त्यांच्या सगळ्या ती सगळ्या पिढ्यांना आहे आणि प्रकाशला तर नक्कीच आहे. धन्यवाद.
हॅलो, मी रामभाऊ जगताप, प्रकाशबद्दल दोन शब्द बोलतो. हा पुरस्कार त्यांना बहुत बरेच कष्टाने मिळालेला आहे, त्याबद्दल मी अभिन अभिनंदन करतो यांचे.